प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या कळे शाखेच्या वतीनं पत्रकार दिनाचं औचित्य साधून कार्यक्रम घेण्यात आला. panhala गगनबावडा तालुक्यातील पत्रकार बंधू भगिनींचं स्नेहमिलन आणि उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माध्यमकर्मींचा सत्कार यावेळी करण्यात आला. प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये कार्यरत असणाऱ्या पत्रकारांना मेडिटेशन, ध्यान, अध्यात्म याद्वारे मनशांती, ऊर्जा आणि सकारात्मकता मिळावी यासाठी panhala तालुक्यातील कळे इथल्या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं कार्यक्रम घेण्यात आला. तसंच पत्रकारांकडून मेडिटेशनची प्रात्यक्षिकं करून घेण्यात आली. मीडिया म्हणजे माध्यम, ते पॉझिटिव्ह असावं. पॉझिटिव्ह एनर्जीद्वारे संपूर्ण मीडियाच्या माध्यमातून पॉझिटिव्ह एनर्जी पसरवणे हा संदेश सर्वांना देण्यात आला. समाजातील घडत असलेल्या घटना समाजापर्यंत पोहोचवताना पत्रकारांनाही बातमीचं टेन्शन येतं आणि त्यांच्या शरीरावर, मनावर आणि कुटुंबावरही नकारात्मक परिणाम होतो. ते होऊ नये यासाठी मेडिटेशन उपयुक्त ठरेल, असा संदेश संचालिका गीता बहेनजी यांनी पत्रकारांना दिला. यावेळी सहयोगी दुर्गा बहेन आणि ब्रह्मकुमार भाऊ बहिणींतर्फे पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. प्रसारमाध्यमांचे कळे परिसरातील प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.